अरे बहिणीचं विसाव्याचं घर आहे ना, माहेर असतं. तिचे आई वडील, तिचे भाऊ भाऊजाई, भाचा भाची त्याला भेटायचं असतं तिला बी. तिची लेकरं इथं आली पाहिजे, आपले तिथे गेले पाहिजे. अरे बहिणीला भावाशिवाय आणि भावाला बहिणीशिवाय असतं का कोणी? सगळ्यात जवळचं रक्ताचं आणि जिव्हाळ्याचं नातं बहीण भावाचं असतं. चला भाजीबा चला, लय गार लागते बा असतं.
चला मामा.
रुपाली, ए रुपाली.
काय हो?
अरे रुपाली बघ कोण आलंय.
ए पोरींनो, हे आलं नंदीचं कार्ट.
अरे रुपाली काय कुजबूज चालली, मला बी कळू दे.
अहो काय नाही, लय उशीर केला यायला.
अरे झाला जरा उशीरच झाला, गाडीचा गोठाळा झाला जरा. एक काम कर, अरे गायांचे दूध काढायचे राहिले तेवढे काढून तुम्ही. ए बाळा तू एक काम कर, बॅग बिग ठेव, हातपाय धु. आणि रुपाली याला जेवाय दे पहिलं. हो
बर बर या पाहुणे.
कृष्णा मी येतो दारा काढून गायच्या, तोवर तू जेवण वगैरे करून घेऊ. हा.
बरं बरं.
ए पोरा कुठं चालला?
मामी काय नाही, मामा म्हणले होते हातपाय धु- धुवून घे आणि जेवण करून घे.
हम्म सगळे जेवायला येते मड्याला कार माझ्या.
अगं आई, असं काय बोलती तू?
अगं आई, आपल्या घरी पाहुणे आल्यावर असं बोलतेत का?
ए टोन घेऊ, तुम्ही शांत राहा. तुम्हाला तुम्हाला नाही काम आणि माझ्या मड्याला काम वाढून ठेवलंय. ए जा भाऊ, हातपाय धुवून घे, तुझ्या मामाला काही काम नाही. लय पान नको नासू. पोरींनो, तुम्ही जर का मध्ये तोंड घातलं असं तुमचं जेवण बंद करेन.
अय आई, तुला वाईट वागती बरं का.
अगं आई, कुठं फेडशील हे पाप?
चला मला स्वयंपाक करू लागा, नाही तर तुमचं जेवणच बंद करते.
ओ मामी.
हातपाय धुतले का महाराज? आता हादडायचा असेल. ए पोरा, डोळे काय वाशितो रे? तुला खायला तर खायला घालायचं, डोळे वाशितोय.
नाही मामी, माझे डोळेच असे आहेत.
घे बसून तिकडं. ए वैशू, वाढत्याला जेवायला. ए पुरी, गरम चपाती दिली काय? शिळी चपाती दे.
अगं आई, खाऊ दे ना त्याला गरम, काय होईल ग?
तुला ज्यादा पुळका आला काय त्या पोराचा?
अय बाई, तुपलं तूच वाढ कसं वाढायचंय.
दे इकडं. तुला एक काम सांगितलं तर जमत नाही. ते बापा काय कळत नाही. आणले पोरग माझ्या मड्याला.
अगं आई, आम्ही पण जातो मामाच्या गावाला, तसं काय असतं ग?
ए पुरी, माझ्या भावाला भाऊजीला काय म्हणू नको, ते लय चांगले आहेत.
अय आई, तू का म्हणून नाही का चांगली मामी?
अगं मध्ये आपण त्यांना धान्य देतोय, किराणा देतोय, गरीब ते गरीबच राहिले.
अगं आई, गरीब श्रीमंत आपल्या हातात असतं का? त्यांचे पण चांगले दिवस येते.
अगं कसे चांगले दिवस येते? लग्न झालेले वीस वर्ष झालेत, अजून त्यांची गरिबीच हटली नाही. आणि तुझा बाप जातो उड्या आणि त्यांच्या दारात आणि येतो पोरांना घेऊन.
अगं आई, आपल्या पप्पाला आहे त्यांच्या बाच्या बाचींचा जिव्हाळा.
जिवाळा माझ्याच मड्यावर काय येतो? त्यांनी थापावा ना भाकरी. दम त्या पोराला देते दोन शिळ्या चपात्या ते खायला.
अरे देवा, लय भूक लागली. मामी का म्हणजे जेवाय आणि ना.
घ्या हात दडून माझ्या मड्याला कार. डोळे वाटरून काय बघतो, घे खाऊन.
अहो मामी, मला मिरची नाही आवडत.
हा मिरची नाही आवडत, लाडू देऊ काय?
अहो मामी, मिरचीने लय तोंडाची आग आग होती. दुसरं काही कालवण असेल तर द्या ना.
हा बघा राजे साहेबांचे थाट. ऐ गप गोडीत खाऊन घे, नाही दुसरं काय नाही मिळणार खायला.
बरं मामी, खातो.
अगं वैशू, आईला काहीच कळत नाही, लोकांच्या लेकराचा उगाच राग राग करते.
अगं पप्पाला जर हे कळालं ना, तुला माहिती पप्पा काय करते.
चल बसू कृष्णा बशी.
अरे अरे वा कृष्णा, जेवाय बसला काय तू?
हा मामा, जेवाय बसलोय.
मिरची ही चपाती? अरे आज भाकरी केली त्या सुई चपाती दिली काय तुला रुपाली?
काय हो
अरे या लेकराला तू असं जेवाय दिले काय?
काय झालंय त्यात मग?
अरे तू गरम गरम ज्वारीच्या भाकरी केल्या, या लेकराला शिळी चपाती आणि मिरची वाढली. तू भाजी केलेली ती भाजी का नाही वाढली?
ओ तुम्ही कोणाला घेऊन चालता घरी?
कोणाला बी? अरे माझ्या बहिणीचं पोरग आहे, कोणाला कसं काय नाही घरी?
काय त्या बहिणीचं पुदाक सांगता?
अरे तुझ्या गोळ्या बिळ्या संपल्या का काय? काय बोलती काय नाही याचा विचार करते की नाही तू थोडाफार तरी?
ओ तुम्ही मला नका शिकू.
तर ताईला फोन करतो, तिला सांगतो इथे ये, आमच्या जमिनीत हिस्सा घे आणि सगळाच घे आणि घर बी अर्ध घे. तिला आहे ना नेमकी पडवी घ्यायला सांगतो, कुठून शिरशिंगारात वावराची पहिलं वावर घ्यायला सांगतो.
ओ त्यांचा काय अधिकार आहे इथं?
अरे तिचा काय अधिकार? अरे तिच्या बापाचा इथं तिचा बी तेवढाच अधिकार जेवढा माझा आहे.
ओ असं कसं काय होईल, मी नसते देत तिला काही.
अरे येडे, तू द्यायचा प्रश्नच कुठं राहतो? अरे सरकारने मंजुरी दिलेली त्याला.
अगं बाई नन्नबाई हिस्सा घेते काय ना आता. ओ
अरे रुपाली, जरा बाई म्हणून विचार कर. तू बी कोणाची बहीण आहे, तुलाही भाऊ भाऊज इथं, मलाही बहीण आहेत ना, त्यांच्या आम्ही भाऊ येतं. आता तिला वाटतं बा इथं यावा, त्याच्या लेकरं इथं यावा, राहावा खावा, आम्हालाही वाटतं ना, तिलाही वाटतं. जसं तुला तुझ्या भावाच्या इथं जाऊशी वाटतं, तू या लेकराला जाऊशी वाटतं, ते करतात का रागराग कधी?
अहो नाही ना, माझं भाऊ ते नाही राग राग करीत.
अरे बहिणीचं विसाव्याचं घर आहे ना माहेर असतं. तिचे आई वडील, तिचे भाऊ भाऊजाई, भाचा भाची त्याला भेटायचं असतं तिला बी. तिचे लेकरं इथं आले पाहिजे ना, आपले तिथं गेले पाहिजे. आलं का लक्षात? अरे बहिणीला भावाशिवाय आणि भावाला बहिणीशिवाय असतं का कोणी? सगळ्यात जवळचं रक्ताचं आणि जिव्हाळ्याचं नातं बहीण भावाचं असतं. त्यात भाऊजाईचा मोठा हातभार असतो. भाऊजाई जर चांगली भेटली तर हे सगळे नाते टिकून राहतात, नाही तर सगळं घर तुटतं. आलं का लक्षात? त्याच्यामुळे हे नाते बांधून ठेवायचं काम तुझं असतं. नंदा बाळा, त्यांची लेकरं, सासू सासरे, नवरा, हे सगळे एकत्र बांधून ठेवायचं काम तुझं आहे.
हा बरोबर आहे, जरा चुकलंच माझं, मी एवढं नव्हतं बोलायला पाहिजे.
अरे थोडं जास्त नाही, तू लईच बोलली. अरे तुझी भाऊजाई जर तुझ्या लेकराला तशी बोलली असती तर तुझ्या डोक्यावर बसून नाचली असती. आलं का लक्षात? अरे हे बाची माझी लई गरीब येतं, माझी बहीण गरीब आहे, माझी दाजी गरीब येतं, त्याच्यामुळे सगळं तुझं फावतंय म्हणून तू यांचा रागराग करती. ही वेळच नव्हती यायला पाहिजे तुझ्या आज. मला समजून सांगण्याची तुझ्या वेळ आली, फक्त मला याचं दुःख वाटतंय, मी कुठेतरी चुकतोय.
ओ परत नाही अशी चूक होणार. ओ बाचेबा ही नका भाकर खाऊ ना, ताजी आणते.
अरे कृष्णा, मामी असं कायम करते का तुझ्या बरोबर?
नाही नाही मामा, जाऊ द्या.
अरे रुपाली बघ, काही लेकरू हुशार आहे. तो एवढा रागराग केला, त्याने एक शब्दाने नाही सांगितलं मला. हे असते संस्कार.
हा, तू त्या लेकराचा राग राग करीत होती रे. आता जर की पुढे राग राग केला तर शंभर टक्के बहिणीला बोलून ये ना, सगळी प्रॉपर्टी नाव करून देते तिच्या. मग बस बोंबलत रोजान जात लोकांची हो.
हो नाही नाही आता नाही. ओ बाशिबा चला आत चला, बर्फी पुऱ्या ते सगळं केलंय जेवायला.
पुरे नो. अरे बघितलं का, चांगलं वागले नाही ना चांगलं होतं. तुम्ही चांगलं राहता म्हणून तुमची मामी तुम्हाला जीव लावती. तुझ्या आईचा स्वभाव कसा आहे बघा. असे स्वभाव आहेत ना समाजातून हाणून पाडले पाहिजे. इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये ना पोरांना आजूळ हा शब्द आठवायचा कमी कमी व्हायला लागलाय. आजूळात जरी आजा आजी नसले तरी मामा मामीच्या सानिध्यात राहून त्या आजूळाची मजा घेता आली पाहिजे. बरोबर आहे की नाही?
हा पप्पा, बरोबर आहे.
पोरींनो, इथून पुढं मस्त जगायचं, मस्त राहायचं, मामा मामीला जीव लावायचा, त्यांनी तुम्हाला लावणार, त्याच्यामुळे आनंदाने जगता येतं. बरोबर आहे ना?
हा पप्पा.
ओके, चला आराम करा. जेवण केलं का?
हा पप्पा.
ओके, मी जेवण करतो.